Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
औरंगजेबाच्या कबरीवरून दोन गटात आमने सामने, तुफान दगडफेक, पोलिसांवर हल्ला, वाहने जाळली. नागपूर शहरातील महाल परिसरात सोमवारी सायंकाळी प्रचंड तणाव निर्माण झाला. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून दोन गट आमनेसामने आल्याने परिस्थिती चिघळली आणि हिंसक दगडफेक सुरू झाली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र दंगलखोरांनी थेट पोलिसांवरच हल्ला चढवला. या घटनेत अनेक पोलीस जखमी झालेत. त्यासोबतच वाहनांची तोडफोड, त्यासोबतच दोन जेसीबी सुद्धा जाळण्यात आलेत. दंगलीत दोन्ही गटांनी मोठ्या प्रमाणावर दगडफेक केल्याने अनेक वाहनांचं नुकसान झालंय. काही वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे, तर दोन जेसीबींना आग लावण्यात आली आहे. परिसरात भीतीचं वातावरण असून नागरिकांमध्ये तणाव आहे. पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी अश्रुधारांच्या नळकांड्या फोडल्या आणि अतिरिक्त फौजफाटा तैनात केलाय. पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलं असून अनेक संशयितांना यावेळी ताब्यात घेण्यात आलंय. घटनेची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलंय. पोलिसांनी लोकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि कायदा हातात न घेण्याचं आवाहन केलंय. शहरात सध्या तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस सतर्क आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.